दारूबंदी विरोधात सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथे एकवटल्या महिला. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे येथे तीन सप्टेंबर रोजी दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला. अवैध दारू विक्रेत्यांनी या ठरावाला विरोध केल्याने तसेच या ठरावाला अवैध दारू विक्रेते जुमानत नसल्याने गावातील जवळपास एक हजार महिलांनी बाऱ्हे पोलीस ठाणे या ठिकाणी पायी मोर्चा काढून घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांना स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. बाऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत दारू विक्री किंवा निर्मिती करताना आढळल्यास कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, असे महिलांनी सांगितले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैधपणे दारूची निर्मिती व विक्री केली जात आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून वारंवार सूचना देऊनही ग्रामपंचायतमध्ये ठराव करून देखील दारूची विक्री आणि निर्मिती चालू आहे. यावर तातडीने कारवाई करावी, नाहीतर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयाला देखील निवेदन देण्यात येणार असल्याचं यावेळी महिलांनी सांगितलं. यावेळी सरपंच राजेंद्र निकुळे, मंदाकिनी भोये, भामा जाधव, कमल पाडवी, मनीषा भोंडवे, सुगंधा गारे, जिजा महाले, चंद्राबाई ठाकरे, पुष्पा पाडवी, राधा जाधव, गुणवंता बारे, योगिता चौधरी यांच्यासह स्वयंसहाय्यता महिला बचत गटातील हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
केला ना, जेवायला बोलावला तरी हे येत नाही. पण हे आठ आले म्हणजे जेवायला नाही आल्या. जेवायला बोलावला तर येत नाही. पण ह्या आले ना, तर यांची इच्छा एक आहे का आंबोडा ग्रामपंचायती दारू बंद म्हणजे बंद, कोणी विकणार नाही. ती असं आहे. ह्याला ह्याला जेवाय बिवायची असं काही नाही. ह्याला जेवायला बोलवला तरी कोणी येत नाही. पुष्पा, इकडे ये.
आज आमचा ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे महिला मोर्चा पोलीस स्टेशनला आलेला आहे. याचं येण्याचं कारण एकच की आम्ही ग्रामपंचायतीमध्ये ठराव केला होता. ते दहा दिवस त्या लोकांना अं, दारूंना दिले होते की दारू बंद करा. दारू बंद झाली नाही. काल परवा दारूचे अड्डे सापडले, म्हणून का त्या कारणास्तव आम्हाला इथपर्यंत पोलीस स्टेशनला यावं लागलं.
आज बाऱ्हे पोलीस ठाणे येथे अ, आंबोडा ग्रुप ग्रामपंचायत येथील बचत गट व सर्व महिला यांनी मोर दारूबंदीसाठी मोर्चा काढलेला आहे. यापूर्वी पण आम्ही म्हणजे दारूबंदीवर कडक कारवाई करीतच होतो आणि त्यांनी आता निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी दारू विक्रेते यांच्याबद्दल माहिती देऊन कारवाई करण्याबाबत सांगितले असल्याने आम्ही त्यांना आश्वासन देतो की यापुढे त्यांच्या आंबोडे ग्रामपंचायत किंवा बाऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत कुठेही आम्ही दारू विक्री चालू देणार नाही आणि जिथे कुठे दारू विक्रेता आढळेल त्याच्यावर कडक कारवाई करू.